नाशिकमध्ये गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाहीये. काही ना काही कारणाने गुन्हेगारी डोकं वर काढत आहे. अशीच एक घटना नाशिकच्या त्रिमूर्ती चौक भागात घडली आहे. नाशिकच्या त्रिमूर्ती चौक भागातील दत्त मंदिर बस स्टॉप जवळील देशी दारू दुकानासमोर दारूच्या नशेत एकाच्या डोक्यात लाकडी दांडका मारून खून केल्याची घटना दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान घडली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की गणपत घारे आणि सरमोद कौर हे दोघे देशी दारू दुकानासमोर दारू पीत बसले होते. यावेळी त्यांच्यात किरकोळ कारणावरून शाब्दिक बाचाबाची झाली. ही बाचाबाची थेट वादात पोहोचली. या वादात सरमोद कौर याने लाकडी दांड्याने गणपत घारे यांच्या डोक्यात मारहाण केली. गंभीर दुखापत झाल्याने घारे यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड व गुन्हे शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीला ताब्यात घेतलंय. पुढील तपास अंबड पोलीस करीत आहे. वृत्त संकलन विभाग, AB News, नाशिक.